Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
परंतु एक मत तुम्ही एका दिवसासाठी विकत नाहीये, हे लक्षात घ्या. हे एक मत तुम्ही 5 वर्षासाठी विकताय. पैशाचा आमिष देऊन मतदान करा अशा प्रकारची जर मागणी करत असेल तर पहिल्यांदा हा निर्णय घ्या, जो अशा प्रकारचा आमिष देईल त्याला मतदान अजिबात करू नका आणि खरोखर उद्या मतदान करा, मत विक्री करू नका. सर्वांना नमस्कार. आज karjat नगर परिषद निवडणुकीचा शेवटचा दिवस. उद्या एक महत्त्वाचा दिवस आहे आणि तो म्हणजे मतदानाचा दिवस. हे मतदान करत असताना मी सर्व नागरिकांना मतदानाला आवाहन करेन. आपण पाहिलं असेल karjat शहरातल्या समस्या संदर्भातला गेल्या 2 वर्षापासून जे आंदोलन केले आपण, जे सातत्याने निवेदनं देऊन जे आपण प्रशासनाबरोबर सततचा जो संघर्ष केला आणि त्या माध्यमातून अनेक प्रश्न आपण मार्गी लावलेले आहेत, अनेक प्रश्न प्रलंबित सुद्धा आहेत. जे मार्गी लावलेले प्रश्न आहेत त्याच्यातला सर्वात मोठा जो प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा आहे. त्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भातला आपण सातत्याने मागणी केली. अनेक ठिकाणी कमी जास्त दाबाने पाणी पुरवठा होत होता, त्या संदर्भातला सातत्याने आपण पाठपुरावा करून तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आपण पाहिलं असेल एक्सप्रेस फीडर, ज्याची मागणी आपण महावितरणच्या आंदोलनामध्ये केलेली आणि तो एक्सप्रेस फीडरचा सततचा पाठपुरावा करून आज तो अंतिम टप्प्यामध्ये, म्हणजे येत्या काही दिवसामध्ये एक्सप्रेस फीडर जर सुरू झाला तर लोकांना लाईट गेल्यानंतर जो पाण्याचा प्रश्न सतत भेडसावतो ती तक्रार येणार नाहीये. तर अशा प्रकारचा एक चांगला प्रश्न त्या निमित्ताने मार्गी लागलेला आहे. बाजारातला सातत्याने जे ट्रॅफिक होत होती त्या संदर्भातला आपण पाठपुरावा करून वन वे रूट सुरू केला. वन वे रूट नंतर आपण बाजारातल्या ज्या ट्रॅफिक होण्यासाठी ज्या हातगाड्या कारणीभूत ठरत होत्या त्या हातगाड्यांना एक शिस्त लावण्याचा प्रयत्न आपण केला. त्यानंतर पाहिलं असेल अगदी अलीकडचा 4 फाट्यावरचा सिग्नल असेल, त्याच्यानंतर आपण भविष्यामध्ये श्रीराम पूल असेल, छत्रपती संभाजी महाराज चौक असेल, इथे सुद्धा सिग्नल व्यवस्था करण्याची आपण मागणी केलेली आहे. त्या संदर्भातला टेंडर सुद्धा झालेलं आहे. भविष्यामध्ये तिथे सुद्धा सिग्नल लागतील. बाजारामध्ये टायर किलर असेल किंवा हाय रेझोल्युशन कॅमेरा बसून ऑटोमॅटिक फाईन करता येईल का, अशा प्रकारची सुद्धा आपण मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर अनेक वर्ष CCTV जे होते ते अनेक ठिकाणी नव्हत्या, त्या बंद होत्या, ते सुद्धा आपण सुरू करून घेतलेलं आहे. नवीन CCTV बसवण्यासाठी आर्थिक तरतूद करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण पाहिलं असेल जे स्ट्रीट लाईट्स होत्या त्या स्ट्रीट लाईट्स अनेक ठिकाणी नव्हत्या, त्या सुद्धा सुरू केलेल्या आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, त्या प्रशासनाबरोबर या आंदोलनाच्या माध्यमातून हे लोकांचे प्रश्न सहजरित्या कसे सुटतील याच्यासाठी सोशल मीडियावर ग्रुप तयार केले. आणि आज आपण पाहिलं असेल की ग्रुपवर मेसेज टाकल्यानंतर काही तासातच हे प्रश्न सुटले जातात. तर हे पहिल्यांदा इतिहासामध्ये karjat नगर परिषदेच्या जे घडले आहेत त्याचा पूर्णपणे कॉन्ट्रीब्युशन हे karjat शहर बचाव समितीचं आहे. असे अनेक प्रश्न सोडवलेले आहेत. त्याच्या अनेक प्रश्न सोडवल्यानंतर नागरिकांना खूप मोठा दिलासा नागरिकांनीच दिलेला आहे. आणि याच्याही पुढे जाऊन karjat शहरातला जो ट्रॅफिकचा प्रश्न आहे कायम सोडवण्यासाठी आपण हा सुद्धा प्रस्ताव दिलेला आहे. त्या गुंडगे बाजारपेठ असेल, भिसेगाव बाजारपेठ असेल, पुन्हा आकुर्ले टू बाजारपेठ अशा ठिकाणी कुठले जोड रस्ते तयार करता येतील का, चार फाट्यावर ओव्हरब्रिज करून ओव्हरब्रिज करता येईल का, त्यासाठी सुद्धा आपण मागणी केलेली आहे. तर जेणेकरून हा ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे हा कायमचा कसा निकाली लागेल याच्यासाठी सुद्धा आपण त्यांना तशी सूचना दिलेली आहे. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी नगर परिषदेने स्वतःच्या मालकीचे तसेच खाजगी जागा घेऊन जर जागोजागी जर त्यांनी पार्किंग तयार केली तर ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे किंवा पार्किंगचा जो प्रश्न आहे हा कायमस्वरूपी निकालात निघेल. ही सुद्धा मागणी आपण karjat शहर बचाव समितीच्या माध्यमातून केलेली आहे. त्याच्यानंतर पाहिलं असेल karjat शहरामध्ये सुसज्ज असे स्वतःची लायब्ररी असली पाहिजे, ज्याच्यामध्ये karjat हे अलीकडे पर्यटनाचा एक मोठा आकर्षण तयार झालेलं आहे की जिथे कर्जतची संस्कृती, कर्जतचा इतिहास या संदर्भातलं सर्व तिथे एक साहित्य असू शकतो, अशा प्रकारची आपण तिथे मागणी केलेली आहे. अशा प्रकारे अनेक गोष्टी आपण तिथं सुचवलेल्या आहेत आणि ह्या अशा प्रकारच्या सर्व गोष्टी जर तिथे जर अंमलात आल्या तर karjat शहराचा नक्की विकास होणार आहे. म्हणून आम्ही या निमित्ताने मतदारांना आणि नागरिकांना आवाहन करतोय त्या उद्याचा दिवस हा कर्जतच्या नागरिकांच्या आयुष्यातला सर्वात मोठा महत्त्वाचा दिवस आहे. कारण उद्या तुम्हाला आज रात्रीपासूनच सुरुवात होईल, 5,000, 10,000, 15,000 तुम्हाला मतांचा आमिष दाखवलं जाईल. परंतु एक मत तुम्ही एका दिवसासाठी विकत नाहीये, हे लक्षात घ्या. हे एक मत तुम्ही 5 वर्षासाठी विकताय. हे मत तुमचं विकत नाहीये, तुमच्या कुटुंबाचा विकताय, तुम्ही तुमच्या परिसराचा विकताय आणि karjat शहराचा जो अधिकार आहे विकासाचा तो तुम्ही विकताय. याच्यासाठी प्रत्येकाने एक स्वाभिमान लक्षात ठेवला पाहिजे. आपल्याला जे संविधानाने दिलेलं जे अमूल्य असं जे मत आहे, ते मताचा अधिकार आहे, त्या अधिकार आपण प्रामाणिकपणे बजावला पाहिजे. कारण गेल्या 2 वर्षामध्ये ज्या प्रकारे संघर्ष करावा लागलेला आहे, हा संघर्ष पुन्हा एकदा जर करायचा नसेल, आपल्याला जर या कर्जतचं खूप चांगल्या प्रकारचं डेव्हलपमेंट करायचं असेल, आपल्याला इंदोरसारखं शहर जर बनवायचं असेल तर चांगल्या प्रकारचा आपल्याला तिथले उमेदवार हे निवडून गेले पाहिजेत. याच्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी खूप चांगल्या प्रकारचा विचार केला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला जर कोणी पैशाचा आमिष देऊन मतदान करा अशा प्रकारची जर मागणी करत असेल तर पहिल्यांदा हा निर्णय घ्या, जो अशा प्रकारचा आमिष देईल त्यांना मतदान अजिबात करू नका. आणि तुम्हाला शेवटी पर्याय आहेच, तुम्हाला नाहीच पटलं तर ही कुठंतरी जी परंपरा ही सुरू पण झाली पाहिजे, जी चुकीची परंपरा आहे ती थांबली पाहिजे आणि एक नवीन परंपरा उद्यास आली पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारचा मेसेज गेला पाहिजे का उद्या उमेदवारांनी जर पैसे वाटले तर त्यांना कुठल्याही प्रकारे मतदान होत नाही आणि पैसे वाटणारेच पडतात, अशा प्रकारचा मेसेज जाणं सुद्धा खूप आवश्यक आहे. याच्यासाठी मतदानाचं जे महत्व आहे ते तुम्ही समजावून घ्या. उद्याचं मतदान हे तुम्ही कर्जतच्या विकासासाठी द्या, तुम्ही स्वतःच्या न्यायासाठी द्या, karjat शहराच्या न्यायासाठी द्या आणि कर्जतचं डेव्हलपमेंट कशा प्रकारे होईल अशा प्रकारची भूमिका डोक्यात ठेवून तुम्ही हा मतदानाचा उपयोग चांगल्या प्रकारे कराल अशी आम्ही आशा करतो. आणि खरोखर उद्या मतदान करा, मत विक्री करू नका.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.